हॅलो. हॅलो. कोण आलं आता? Good morning. Hello.
कोण आलंय आता? मेसेज करा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, कोण जॉईन झालंय? नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोण लाईव्ह बघते? जे कोणी नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सहा लोक दिसत आहेत मला सीसीला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, जे जे नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करूनच जा आणि लाईकही करा. Thank you. Like कोणी केलंय? Thanks for liking. New members, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चहा वगैरे झाला का सर्वांचा?
जे कोणी न्यू मेंबर्स आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मेसेजेस करा. मेसेज येत नाहीये मला कुणाचे. ऑल मेसेज करा. चहा नाश्ता झाला का सर्वांचा? HELLO ALL. चहा वगैरे घेतला का सर्वांनी? हॅलो, कोण आले आता लाईव्हला? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून जा जे नवीन असतील त्यांनी. Hello, welcome to my live. Please subscribe to channel. Thanks for coming. लाईव्हला like करा. चहा नाश्ता घेतला का सर्वांनी? चहा झाला का सर्वांचा? जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for coming.
चहा नाश्ता झाला का? नवीन मेंबर्सने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. जे कोणी नवीन मेंबर्स आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणी नवीन असेल त्यांनी एकमेकांना सपोर्ट करून सबस्क्राईब करा. RA okay okay. जे नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांचे ज्यांचे नवीन चॅनल आहेत त्यांनी एकमेकांना सपोर्ट करून, जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनी एकमेकांना सपोर्ट करूया. Thanks for supporting comments. चहा नाश्ता जेवण, चहा नाश्ता झाला का सर्वांचा? आज काय होतं नाश्त्याला? काय नाश्ता केला आज सर्वांनी? कमेंट करून सांगा. जे नवीन मेंबर्स आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा. काम असेल तर सबस्क्राईब करा. चहा नाश्ता झाला का? Hi, hello hello hello. अरे, मी ओळखलं नाही तुम्हाला, कोण आहात तुम्ही? नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. दुपारी 3 वाजता मी परत लाईव्ह घेणार आहे. आपण लाईव्ह गाजरचा हलवा बनवणार आहे. 3 वाजता लाईव्हला नक्की या. 3 वाजता लाईव्हला या, गाजरचा हलवा बनवूया.
हो. Hello, thanks for coming. जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. नवीन मेंबर्सनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चहा वगैरे घेतला का सर्वांनी? मेसेज करून नक्की सांगा. हॅलो, कोण लाईव्ह बघतंय मेसेज करा. चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. नवीन मेंबर्सनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे. आपले व्हिडिओज पण बघा, कुकिंगचे व्हिडिओज आहेत. व्हिडिओ बघून सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा.
किशोर दादा, हाय, गुड मॉर्निंग दादा. Thank you for like. Good morning. नाश्ता झाला का तुमचा? तुमच्या लाईव्हला मी रात्री आले होते, पण I think तुम्ही टाकलं होतं ट्रेनचा आवाज येतोय म्हणून बोलू शकत नाही. लाईव्हला आले होते मी तुमच्या. Thank you like केल्यासाठी. नाश्ता वगैरे केला का सर्वांनी? कोणी नवीन मेंबर्स असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट नक्की करा. हॅलो, न्यू मेंबर्सने चॅनलला सबस्क्राईब करून जा, काम असेल तर. लाईव्हला लाईक करा. चहा नाश्ता घेतला का?
चहा नाश्ता झाला का सर्वांचा? लाईव्हमध्ये दोन जण दिसत आहेत मला, मेसेज करा. हॅलो, नवीन मेंबर्सनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Hello all. Hello new members, welcome to my live. Please subscribe to channel.
Hello new members. चलो बाय बाय. कोण आलंय आत्ता नवीन? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. हॅलो, कोण आलंय मेसेज करा. चलो, कोण आहे नवीन? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय ऑल, बाय बाय.